नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे अकोला या शहरामध्ये 7300 रुपये. तसेच अमरावती असेल, नागपूर असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा महत्त्वाचे लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रामध्ये सरासरी 65 ते 75 रुपये प्रति किलोप्रमाणे तुरीला बाजारभाव मिळत आहे. पांढरी तूर, काळी तूर आणि लाल तूर अशा तीन महत्त्वाच्या व्हरायटी महाराष्ट्रातील आहे. तर महत्त्वाचे मार्केट जे आहे लातूर असेल, अमरावती असेल, उस्मानाबाद असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, उमरेड असेल, परतूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट आपण तूर मार्केट रेट जाणून घेणार आहोत. सुरुवातीला आपण जर चॅनलला नवीन असाल, तूरचे लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. चॅनलच्या माध्यमातून रोज डेली आपण तुरीचे बाजारभाव टाकत असतो. चला तर पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजारभाव जाणून घेऊया. जालना 1324 क्विंटल अवकल्ले 6700 ते 7120 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना शहरामध्ये 67 ते 71.20 रुपये बाजारभाव आहे. जालन्यानंतर दुसरं मार्केट जे आहे अमरावती 4119 क्विंटल अवकल्ले 6800 ते 7200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती शहरामध्ये आहे. सरासरी दर 68 ते 72 रुपये आपल्याला अमरावतीमध्ये पाहायला मिळतो. यानंतर मोर्शी 800 क्विंटल अवकल्ले 6500 ते 6900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मोर्शीमध्ये आहे. सरासरी दर 65 ते 69 रुपये आहे. मोर्शीमध्ये ॲव्हरेज बाजारभाव 65 ते 69चा आहे. अकोला 813 क्विंटल अवकाले सर्वाधिक बाजारभाव आज 6300 ते 7300 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव आज अकोला या शहरामध्ये मिळाला आहे. सरासरी दर 73, 72, 71 रुपये आहे. मलकापूर 1610 क्विंटल अवकल्ले 6700 ते 7150 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मलकापूर तूर मार्केटमध्ये आजचा बाजारभाव आहे. आजचा तूर मार्केट दुधनी 1527 क्विंटल अवकल्ले 5500 ते 7060 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा शहरांमध्ये काय बाजारभाव आहे जाणून घेऊया. दुधनी 7000, घाटंजी 7000, जालना 700, बीड 6730, शेवगाव 6900, कर्जत 7000, औरत 6900, राजुरा 6500, दुधनी 6 7000, घाटंजी 7000, जालना 700, माजलगाव 6775, बीड 6700, हिंगोली खानेगाव नाका 6700, मलकापूर 700, 7200, नांदगाव 6700, मंगळवेढा 6360, मुखेड 6800, तुळजापूर 6700, लासलगाव 6300, सोलापूर 600, अकोला 7300, अमरावती 700, यवतमाळ 7200, वाशिम 6650. हे होते महाराष्ट्रातील आजचे लेटेस्ट तूर मार्केट रेट. आपल्या परिसरातील तुरीचा बाजारभाव काय आहे कमेंट करून कळवा आणि अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.